कौतुक करू किंवा त्यांचे आभार मानू तर आता आम्ही केलेला आहे रोजगार मेळावा घेतलेला आहे माझा प्रश्न एकच राहतो की ते त्यांच्या शब्दाला जागणार आहे का नाही एवढाच एक प्रश्न त्यांचा प्रतिप्रश्न मला माझा त्यांना आहे थोडक्यात हा तुम्ही प्रश्न विचारा मी प्रश्नाला उत्तर दिलेलं होतं ते अशी स्पर्धा करण्यापेक्षा ते, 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 ते माहीत नाही परंतु त्यांनी जे सांगितलं की विरोधकांनी त्या ठिकाणी नोकरी द्यावी आम्ही त्यांचे आभार मानू किंवा लोकही त्यांच्या मागे उभे राहतील असं ते म्हटले होते त्यांच्या आव्हानाला आप काय आम्ही घेतलेला महोत्सव नाही याच्या आधी संजीवनी समूह कायमच नोकरी देण्याकरता अग्रेसर राहिलेला आहे गेल्या पाच वर्षात संजीवनी विद्यापीठातून साडेसहा हजार लोक त्या ठिकाणी नोकरी घेऊन वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गेलेले आहे कॉल सेंटर चालू करून त्या ठिकाणी एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध केलेला आहे उलट माझं म्हणणं आहे की आपली स्मार्ट सिटी घालून जवळपास पंचवीस हजार लोकांचा रोजगार त्या ठिकाणी घालवण्याचं महापाप या आपल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे त्याच्यामुळं त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही रोजगारावर बोलायला आपल्या अठरा ते तीस वयोगटामध्ये साठ ते सत्तर हजार युवक आपल्या युवक आणि युवती तालुक्यातले आहे शासकीय आकड्यानुसार फक्त दहाच पी एफ चे अकाउंट गेल्या पाच वर्षामध्ये कंपन्यांचे आपल्या तालुक्यामध्ये उघडले गेलेले आहे कंपन्यांचे त्या कंपन्यांनी दहावीस जरी रोजगार दिला असल तरी तो तुटपुंजा कितीतरी शे मध्ये जातो याच्यामध्ये मी कॉलेज आणि कॉल सेंटर पकडलेलं नाही आणि जे महापाप त्यांनी केलेलं आहे या तालुक्याचं समन्वयी पाणी वाटपाच्या वेळेस मौन बाळगून जे काय हक्काचं पाणी गेलेलं आहे ते कुठलंही तळ बांधल्याने ते काय पाप धुतलं जाणार नाही ते केलेल्या पापामुळे या तालुक्यात नवीन उद्योग येऊ शकत नाही आहे त्याच्यामुळं वॉटरलेस इंडस्ट्री आणावं लागते आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही कॉल सेंटर आणलं दुर्दैवाने गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा वर्ष सत्ता त्यांच्याकडं होती त्याच्यामध्ये काहीही एक नवीन रोजगार उपलब्ध करू शकलेले नाही उलट आहे ते बेरोजगारीची संख्या या तालुक्यात वाढवलेली आहे आणि जर रोजगार वाढवलेच असतील तर ते दोन नंबर धंद्यावाल्यांसाठी त्यांनी रोजगार वाढवलेले आहे त्याच्यातून त्यांनी तालुक्याचं वाटोळं लावलेलं आहे काल त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे की बा आम्ही आबरू नुकसानीचा दावा ठोकू ज्याला गोळी लागली त्याच व्यक्तीने त्यांचं नाव घेतलेलं आहे त्याच्यामुळं जर आबरू नुकसानीचा दावा कोणावर टाकायचा असेल तर त्यांनी त्याच्यावर टाकावं तो त्याच्यामध्ये पोलिसांना त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि ज्या बाबतीत आमदार काळे म्हणता आहे की माझ्याबरोबर कोणी येऊन फोटो काढून जाऊ शकतो आम्ही समाजामध्ये वावरत असताना परंतु ते कोणी नाही नाझिम शेख म्हणून तो त्यांचा पदाधिकारी आहे तो दही अंडीचा त्यांच्या अधिकृत कार्याध्यक्ष होता त्यांच्या अधिकृत फ्लेक्सवर त्याचे फोटो आहे त्याच्यामुळं हे सरासर खोटर्डेपणा आहे ताकाला जायचं आणि भांड लपवण्याचा प्रकार आहे हे उघड्या डोळ्यांनी कोपरगावकर बघता आहे आणि जर आबरू नुकसानीचा दावा टाकायचाच असेल तर मी म्हणतो की तो कोपरगावकरांनी त्यांच्यावर टाकला पाहिजे फसवणुकीचा दावा कारण की तीन हजार कोटीच्या फक्त वल्गाना झालेल्या आहे जमिनीवर मात्र कुठलंही काम दिसत नाही अक्षरशः खोटरडेपणाचा जा कळस झालेला आहे आणि माझं तर म्हणणं आहे की कोपरगावकरांनीच त्यांच्यावर आता फसवणीचा दावा टाकल्याशिवाय राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्यांनी सांगितलं की विकासावर गप्पा करावी माझं आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी आंबेडकर चौकात यावं आणि तीन हजार कोटीच्या विकासावर आपण समोर समोर त्या ठिकाणी चर्चा करावी त्याच्यावर मी समर्थपणे त्याच्यावर उत्तर द्यायला समर्थ आहे हे मी या निमित्ताने सांगतो शहरामध्ये निश्चितपणाने वाईट वाटत राजकारणाचा भाग म्हणून मी बोलत नाही परंतु अशा पद्धतीचं वातावरण या कोपरगाव मध्ये कधीच नव्हतं कधी बंदुकीचा फायरिंग तर कधी चाकूचा धार असं वाटतंय कोपरगावचं झालंय का बिहार अशा माथाळ्यावर मी बातमी देखील वाचली आणि खऱ्या अर्थाने वाईट वाटतं की स्वर्गीय काळेसाहेब असतील स्वर्गीय कोल्हे साहेब असतील किंवा अशोकदादा असतील किंवा याच्या मागचे कोणतेही राजकीय करते अशा पद्धतीच्या गुन्हेगारीला कधी प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं नाही परंतु दुर्दैवाने राजकीय स्वार्थापोटी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला त्या ठिकाणी आधार देताय जणू काही राज आश्रय बनून राहिलेले आहे आणि हे दुर्दैव आहे हा काही राजकीय भाग नाही त्यांनी देखील वेळेत सावध व्हावं हेच मला या निमित्ताने आग्रह आहे आमच्या सगळ्या आया बहिणी जोर गरीब त्या ठिकाणी रस्त्यावर भयभीत वातावरण झालेलं आहे गांजा कुत्ता गोळी या सगळ्या खुल्या काम त्या ठिकाणी चालू आहे त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून ते, ते सपशेल फेल झालेले आहे असं माझं मत आहे रोजगार मेळावा आम्ही जो घेतलेला आहे शासनाच्या उद्योग विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीचा रोजगार मेळावा घेता येतो परंतु दुर्दैवाने पद्धतीचा रोजगार मेळावा गेल्या पाच वर्षामध्ये आमदारांनी घेतलेला नाही आणि किमान आता आम्ही घेतोय तर त्याला त्यांनी शुभेच्छा द्यावं एवढच मला त्यांना या निमित्ताने आव्हान आहे त्यांनी त्यांनी दाखवावं आणि त्याच्यावर त्यांनी रीतसर गुन्हे दाखल करावं आणि कायद्याला त्यांनी सांगून त्या पद्धतीने ऍक्शन घ्यायला लावी, लावी। आम्ही गुन्हेगारांसाठी कधीच दोन दोन वाजेपर्यंत पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसलो नाही आणि खोटे गुन्हे देखील दाखल करायला लावले नाही प्रशासनावर नियंत्रण जे राहिलेलं नाही कारण की जर तुम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी चांगल्या कामासाठी फोन केला निश्चित के तर निश्चितपणाने प्रशासन त्या ठिकाणी सहकार्य करतं परंतु राज राजरोजपणाने त्या ठिकाणी स्वीय सहाय्यक जर सी सी टी व्ही फुटेज चेक केले तर फक्त चुकीच्या माणसांच्या सोडवणुकीसाठी रेशनच्या घोटाळ्यासाठी वेगवेगळ्या कामांसाठी त्या ठिकाणी जात असतात मी मगाशी गुन्हेगारीचा सगळा चिठ्ठा या ठिकाणी वाचला खुनासारखे जवळपास प्रकार न गेल्या पाच वर्षात झालेले आहे खुनाचे प्रयत्न जवळपास चाळीस पन्नास झालेले आहे बलात्कारासारखे गंभीर गुन्हे ऐंशीच्या वर झालेले आहे विनयभंगासारखे गुन्हे जवळपास अडीचशेपर्यंत झालेले आहे दरोडा या ठिकाणी जवळपास चाळीसच्या वर दरोडे झालेले आहेत चोरीचे हजारच्या वर चोरीचे प्रकरण झालेले आहे वाळूच्या बाबतीत सुदैवाने आपले गुन्हे कमी आहे याचा अर्थ काय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे वाळूचे फक्त चाळीस पन्नासच गुन्हे गेल्या पाच वर्षात झालेले आहे म्हणजे प्रशासन किती सतर्क आहे हे तुम्हाला लक्षात येईल आणि याच्या मागे कोण हेही कळल घरफोडीचे जवळपास तीनशेच्या ऊन प्रकरण झालेले आहे अवैध धंद्यांचे देखील काही प्रमाणात झालेले आहे अपघात मोठ्या प्रमाणात हुंडाबळी असे पळून नेण्याचे वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे झालेले आहे आणि याच्यासाठी कायदा सुव्यवस्था न राखता आलेले आमदारच जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे धार्मिक इव्हेंट कुठला घेतला मला कल्पना नाही आमदार महोदयांनी जो आरोप केला कि असा आरोप आहे का जर विरुद्ध आवाज उठवणं जातीय ते निर्माण करणं असल तर त्याला तसं समजा असं माझं मत आहे कारण की कुठलाही जातीय तेढ निर्माण होईल असं भाष्य मी केलेलं नाही उलट मागासवर्गीय समाज असल अल्पसंख्याक समाज असल किंवा बहुजन समाज असल त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय धर्मगुरू धर्मग्रंथांवर होत असलेल्या अन्यायवर वाचा मी फोडला त्याच्यावर भाष्य मी केलं त्याच्याने त्यांना जर मिरची झोमली असल तर तो त्यांचा प्रश्न आहे परंतु गेल्या पाच वर्षामध्ये कोल्हेताई ज्यावेळेस आमदार होत्या अशा पद्धतीच्या प्रवृत्तींना कुठेही थरा आपण दिलेला नव्हता परंतु दुर्दैवाने ज्या ठिकाणी कार्यकर्त्यासाठी रात्री दोन वाजता ते येतात या अशा घटनेवर ते मौन बाळगलेलं यांनी इथून मागा आहे गंभीर स्वरूपाचे गुन्हे या तालुक्यात घडले त्याच्यावर भाष्य न करता त्यांनी कुठ तरी जातीयवादाचा आरोप माझ्यावर करणं हे हास्यास्पद आहे दरवर्षी आम्ही सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सारखे उपक्रम घेतो त्या ठिकाणी सर्व समाजाचे सण हे आमच्या वतीने आयोजित करतो इतरांनी केलेल्या सणांमध्ये आयोजनात जात नाही आम्ही त्या ठिकाणी गंगा आरती घेतो दयांडी या तालुक्यामध्ये सुरुवात करणारेपैकी संजीवनीवा प्रतिष्ठान होता महिषासूर दहन आम्ही घेतलं त्याचबरोबर आम्ही इफ्तियार पार्टीचं देखील आयोजन केलं हे आज नाही स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून आम्ही करत आलेलो आहोत आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका असतील कार्यक्रम असतील महापुरुषांचे पहिला पंचधातूचा गौतम बुद्धाचा कोळगाव थडी या ठिकाणी पुतळा हा कोल्हे साहेबांच्या माध्यमातून बसवला गेलेला आहे काकडी असल इतर ठिकाणी आंबेडकर अं बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे देखील आम्हीच त्या ठिकाणी उभे केलेले आहे त्याच्यामुळं जाती पसरवता हे म्हणणं हास्यास्पद आहे त्यांनीच आत्मपरीक्षण करावं असं माझं स्पष्ट माझ्या हा तीन हजार कोटीच दिलं मी उत्तर आता हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर शोध पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्यालाही लक्षात येईल की दोन महिन्यात झालेले रस्ते उकडून पडलेले आहे त्या ठिकाणी टक्केवारी फोपावलेली आहे मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वयंसहायकाचं बांगल्याचं चा काम चालू आहे असं लोक मला आणि मग करोडाचा बांगला कुठल्या पैशातून बांधला जात आहे हा खरा संशोधनाचा भाग सर्वसामान्यांसमोर पडलेला प्रश्न आहे आणि हे उघड आहे की तुम्ही टक्केवारी देऊन आपले काम करून घ्या असं एकंदरीत वातावरण करप्शन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि स्वतः न केलेलं काम देखील स्वतःच्या नावाने लोकांना पटवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे असे आरोप गेल्या काही वर्षांपासून सातत्याने त्या त्यावेळेस आम्ही पोलखोल केलेली आहे तुम्हाला ज्ञात असल तर दर आठवड्याला आम्ही त्या ठिकाणी जातो अशाच पद्धतीचे हजारून अधिक प्रलंबित असलेले आमचे वैयक्तिक लाभार्थ्यांचे प्रश्न प्रलंबित होते ज्यावेळेस आम्ही अल्टिमेटम दिलं त्यावेळेस आमच्या आठशे ते हजार संजय गांधी निराधार असतील किंवा परितक्ता असतील किंवा त्या ठिकाणी विधवा असतील या सगळ्या महिलांचे पैसे त्यांच्या सह्याअभावी मिटिंग अभावी राहिलेले होते ते त्याच्यानंतर त्यांना मिळालेले आहे वेळोवेळी रेशन घोटाळ्यावर आम्ही आरोप केलेले आहे परंतु आपल्या बगलबच्चांवर एकही ब्र शब्द न काढता एकही कारवाई न केलेली आहे त्याच्यामुळे राजरोजपणाने ही गुन्हेगारी फोपवलेली आहे आणि याला सर्वस्वी मी म्हणतो ज्यांना आपण निवडून दिलं असे लोकप्रतिनिध्यांची प्रशासनावर वचक राहिलेलं नाही दोन तीन तहसीलदार या ठिकाणी निघून गेले त्याही बाबतीतली खुलासा किंवा हे संबंधित नागरिकांना तो विषय आणावा लागला प्रशासनाच्या समोर किंवा जनतेच्या समोर त्याच्यातही ते फेल झालेले आहे तडकाफडकी जे अधिकारी ऐकत नव्हते त्यांचीही बदली झाल्याचं मला कळतं आणि म्हणून पूर्ण इकोसिस्टीम त्यांच्या सोयीची आणि त्यांच्या बगल सोयीची त्यांनी केलेली आहे हे मला वाटतं याची मागणी आम्ही सातत्याने केलेली आहे नगरपालिकेच्या हद्दीत झालेल्या रस्त्यांची ऑडिट त्या ठिकाणी झालं पाहिजे त्याचे पत्र देखील आम्ही दिलेले आहे आमदार ताई आमदार असताना देखील आम्ही तशा स्वरूपाचे पत्र देत आलेलो आहोत परंतु सत्य पुढे शहाणपणा चालत नाही त्याप्रमाणे कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही पाच नंबर तळ्याची देखील खोली आणि रुंदी आपल्याला मोजून पाहिजे होती ही जनतेतून आलेली मागणी होती परंतु तिच्यावर देखील पितळ उघडा पडतं का काय या भीतीने घाईघाईत त्या ठिकाणी त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि दुर्दैवाने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा त्याच्यासाठी योगदान देणाऱ्या एकाचंही नाव त्या ठिकाणी घेतलं नाही जणू काही हे सगळं मीच केलं असा आविर्भाव आणलेला आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यात देखील सपशेल अशी चौकशी व्हावी कारण की अनेक जणांनी लांबी खोली आणि रुंदी हे मागितलं तरी अजून नगरपालिकेला साधं तळा करायच्या आधी लांबी रुंदी आणि खोली या तीन गोष्टी देता आल्या नाही हीच मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतं पाच नंबर तळ्यामध्ये कोल्हे पार्टी आडवी आली असा आरोप सपशेल खोटा आहे आमदारांना कदाचित त्याची माहिती नसेल पाचही तळ्याची जागा स्वर्गीय कोल्हे साहेबांनी विकत घेतलेली होती त्या ते बदल्यात तेथील लोकांना रोजगार नगरपालिकेने देणं अपेक्षित होतं तो न दिल्यामुळे संजीवनी उद्योग समूहामध्ये दिला दूरदृष्टी ठेवून पाचही तळ्याची जागा त्या काळी घेऊन ठेवली होती त्याचप्रमाणे पाच नंबरचा पहिला ठराव हा आमच्या ताब्यात ताई आमदार झाल्या झाल्या दहा वर्ष तो जो केला नव्हता तो केला गेला त्याचे सात लाख रुपये तिची तांत्रिक फी द्यायची होती ती, ती देखील दिली गेली ऐश्वर्या सातबाई किंवा बबलू आणि किंवा इतर त्या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक आहे त्या पद्धतीचे कागद उपलब्ध आहे त्यानंतर बबनराव लोणीकरांना प्रस्ताव आदरणीय ताईंच्या लेटर हेडवर दिला गेलेला आहे परंतु त्यानंतर जेव्हा काही प्रशासनाने गोष्टी निदर्शनास आणून दिल्या कि अशा पद्धतीने जर पाणी आलं तरी देखील आपला प्रश्न दुष्काळाच्या कालखंडामध्ये दिवसाड आपण पाणी देऊ शकत नाही किंबहुना डब्ल्यू आर आर ए असेल किंवा शेतीचं पाणी बाजारपेठ ही आपली शेतीप्रधान आहे त्याचं रोटेशन आपलं कमी होईल मग अशी म्हंटल्याप्रमाणे ऐंशी टक्के आरक्षण पडलेलं आहे आपल्या याच्यावर तर त्या अतिरिक्त जर लोकसंख्या वाढली तर सिंचनासाठी फक्त वीस टक्के शिल्लक राहील तर शेती उजाड होऊ शकते त्याच्यासाठी त्यांनी एक पर्याय सुचवला होता त्या पर्यायावर आपण मग त्यानंतर काम केलं परंतु हे सर्वश्रुत आहे त्या पर्यायाला अडवं कोण गेलं आणि त्याचं राजकारण कोणी केलं आणि नंतरच्या काळात त्याला खो कोणी घातला आणि करायचंच होतं तर दीडशे कोटीचं एक तळ करण्यापेक्षा अतिरिक्त <coughs> जर पाच पन्नास कोटी टाकले असते तर थेट पाईपलाईन नांदूर मधमेश्वरून आपल्या या कोपरगाव नगरीपर्यंत आली असती परंतु दूरदृष्टी नसल्या कारणास्तव हे अठ्ठास करून या ठिकाणी खोटे नाट्य कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी हे पूर्णत्वास नेलेला आहे आम्ही आडवा यायचा असतो तर ह्या पाच नंबरच्या तलावामध्ये अनेक त्रुटी आहे एम डब्ल्यू आर आर एचा रितसर आरक्षण घेतलेलं नाही आहे त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था आहे आमच्याकडं असं खोट्या नगरपालिकेने दाखला दिलेला आहे जे त्याला कंपल्सरी होतं आणि या सगळ्या गोष्टी दिशाभूल करून त्या ठिकाणी ती मंजुरी घेतलेली आहे फक्त स्वतःच कुठंतरी आर्थिक आणि राजकीय स्वार्थ साधण्याच्या हेतूनही त्या ठिकाणी त्यांनी हे सगळं केलेलं आहे आम्हाला अडव यायचं असतं तर हा प्रकल्पच झाला नसता अनेक त्रुटी त्याच्यामध्ये आहे परंतु त्यांची ती बालिश बुद्धी असावी कदाचित की त्यांना पंधरा वर्ष आणि त्याच्याही आधी पाच वर्ष खासदारकी त्यांच्याकडे होती गेल्या पंचवीस वर्षामध्ये वीस वर्ष सत्ता ही त्यांच्याकडे राहिलेली आहे तरी देखील त्यांना कोल्ह्यांवर आरोप केल्याशिवाय मत मिळत नाही याच्यामुळं ते आरोप करू नये या निवडणुकीमध्ये मत मागू इच्छित असाल कदाचित असं मला वाटतं